नमस्कार मंडळी, नंदिनी मशिनरीकडनं तुम्हाला या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपल्याकडे संगमनेर येथून आले आहेत वंदनाताई भोपळे आणि ताईंना आज आपण, ताई तुम्ही काय काय घेतलं मग नंदिनीकडनं आज?
मिरची कांडा, मिरची मसाला आणि शेवाई आणि गहू दळायचं.
हां, ओके. म्हणजे आज ताईंनी आमच्याकडनं सर्वसाधारण 4 मशिनरी बिझनेस सेटअप घेतलेला आहे. त्यापैकीच आपण ताईंना आज आपण आपल्या मिरची मसाला मशीनवरती प्रत्यक्ष डेमो देणार आहोत. तर ताई तुमच्या हाताने टाका, मिरची टाका तुमच्या हाताने. बघा मित्रांनो, खूप अशी सुंदर मिरची आणलेली आहे ताईंनी घरून, लालबुंद मिरची आहे. तर आपण ह्या मिरचीचा प्रॅक्टिकल ताईंना डेमो करून दाखवणार आहोत, ती ग्राइंड करून दाखवणार आहोत, तिची क्वालिटी कशी येते ती दाखवणार आहोत. लावा ताई तुमच्या हाताने दरवाजा. पहिल्यांदा आपण सर्वसाधारण ताईंना 1 मिनटं आपलं मशीन ग्राइंड करून दाखवणार आहोत मिरची, आणि 1 मिनिटानंतर ती क्वालिटी कशी येते ते प्रत्यक्ष बघूया. बघा मित्रांनो, अगदी स्टॉप वॉच लावून आपण आपल्या मिरची मसाला मशीनवरती डेमो घेत आहोत. आता 1 मिनिटानंतर क्वालिटी बघूया मिरचीची. उघडा सर. बघा मित्रांनो, 1 मिनिटानंतरची क्वालिटी बघा, सुंदर अशी मिरची आलेली आहे, एक नंबर. ताईंचं म्हणणं होतं की अजून सर्वसाधारण 1 मिनिटं मिरची ग्राइंड करून दाखवा, तर आपण 2 मिनिटं झाल्यानंतर पुन्हा मिरचीची क्वालिटी दाखवणार आहोत. पूर्ण 2 मिनिटं मिरची आपण ग्राइंड केलेली आहे आणि 2 मिनिटानंतरची क्वालिटी बघूया. ताई खोला, तुमच्या हाताने खोला. जबरदस्त. बघा मित्रांनो, किती सुंदर अशा पद्धतीने आपण मिरची ग्राइंड केलेली आहे आणि क्वालिटी देखील बघू शकता मित्रांनो, किती सुंदर अशी झालेली आहे.
एकदम मस्त, एकदम क्वालिटी.
ताई कशी आली मिरची? क्वालिटी आहे ना? बघा मित्रांनो, किती सुंदर अशी क्वालिटी आली बघा, एक नंबर.
मैदान आहे, चाळणी मारायची गरज नाही.
आणि खरोखरच बघू शकता मित्रांनो, किती सुंदर अशी मिरची झालेली आहे.
नमस्कार, एकदम बारीक,
सर कशी?
एकदम क्वालिटी, एकदम बारीक, बारीक,
बारीक ना? तुमच्या म्हणण्यानुसार मिरची काढून दाखवली ना?
एकदम बारीक.
ओके सर, धन्यवाद. आणि या नवीन वर्षाच्या तुम्हाला सर्वांना नंदिनी टीमकडनं खूप खूप शुभेच्छा. ओके, धन्यवाद.